4 घंटा ट्रेन लेट आई.
हाँ.
4 घंटा ट्रेन लेट आई है. आज का बारिश, पूरे बारिश, बारिश.
इतना तो लेट नहीं हो सकता. ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. मी विरार पूर्वेला आलेलो आहे. 25 सप्टेंबर आहे, रात्रीचे 11:30 वाजलेले आहेत आणि आता आपण बघू शकतोय फुलपाड्याला जाण्यासाठी एवढी मोठी रिक्षा प्रवाशांची रांग लागलेली आहे आणि फुलपाड्यामध्ये सुद्धा पाणी भरलं अशा लोकांचे मला मेसेज येत होते, म्हणून मी ईस्टला आता इकडे पोहोचलो आहे. फुलपाड्यामध्ये मेन मेन भागात मी जाऊन बघितलं, मेन मेन भागात जाऊन बघितलं. बघा, रिक्षावाला डायरेक्ट अंगावरच रिक्षा घालतोय. विरार ईस्टला मी जाऊन फुलपाड्यामध्ये बघितलं, जे पाणी मुख्य रस्त्यावर होतं, मगाशी लोकांचे फोन येत होते, ते पाणी ओसरलेलं आहे, पण रिक्षा गायब झालेल्या आहेत. एरवी जे रिक्षा चालक प्रवाशांच्या जीवावरती धंदा करतात ते रिक्षा गायब झालेले आहेत. खास करून हे सगळे फुलपाड्याचे प्रवासी आहेत आणि फुलपाड्याला जायला रिक्षा मिळत नाही. लोक ट्रेन एवढ्या लेट आहेत. मुंबईमध्ये सुद्धा जोरदार पाऊस झालेला आहे, तर लोक थकून आलेले आहेत आणि रिक्षाची वाट बघतायत. जी महानगरपालिका 250 करोडच्या बिल्डिंगमधून चालते त्या महानगरपालिकेची परिवहन सेवा रात्री 10 वाजता बंद होते. फुलपाड्याकडे जाणाऱ्या महानगरपालिकेच्या बसेस रात्री 10 वाजता बंद होतात, त्यामुळे लोकांना रिक्षेवर अवलंबून राहावं लागतं. आणि मी आता या फुलपाडा रिक्षा स्टँडवर आहे. हे बघा, एक एक रिक्षा येते तर लोक अक्षरशः त्या रिक्षेवर एखादी गोष्ट साठी खूप वेळ प्रतीक्षा करावी आणि त्यानंतर ती गोष्ट मिळावी अशा रिक्षेची प्रतीक्षा करतायत. फुलपाड्यामध्ये ज्या ज्या मेन रोडला पाणी भरलं ते ओसरलेलं आहे विरार ईस्टला. आणि आता या इकडे रिक्षा स्टँडवर लोक इकडे जर बघितले तर आपण फुलपाड्याकडे जाणारे सगळे लोक रिक्षेच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. महानगरपालिका परिवहन सेवेची जी बसेस आहेत त्या 10 वाजता बंद होतात, त्या अपुऱ्या आहेत, त्याची फ्रिक्वेन्सी कमी आहे आणि रिक्षावाले गायब झालेले आहेत, त्यामुळे लोकांचे हाल होत आहेत. मी आधीच्या दोन्ही व्हिडिओमध्ये विरार वेस्टची परिस्थिती दाखवली आहे. उद्या शाळा आणि कॉलेजला, पालघर जिल्ह्यामधल्या शाळा कॉलेजला उद्या सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मी आत्ता हा व्हिडिओ जे लोक बघतात त्यांना सांगतो की विरार वेस्टची परिस्थिती डोंगरपाड्यामध्ये, डोंगरपाडा, आत्माराम पार्क, ग्लोबल सिटी, अख्ख्या विरार वेस्टमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. लोकांच्या डोंगरपाड्यामध्ये तर इमारतींच्या आवारामध्ये, घराच्या आवारामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि आपण विचारणार आहोत, तुम्ही कधी आलात? ट्रेन किती लेट आहे, काय आहे? बैठकीला गेलेला ते तुमच्या स्मरण दिसतंय, पण ट्रेन लेट आहेत. बरं, मला सांगा किती ट्रेन लेट आहेत?
बैठकीला, ठीक आहे. काही लोक बैठकीला गेलेले आहेत. त्यांचा नित्यनेम चुकवत नाहीये, चांगलं आहे. सद्गुरू मार्गातले लोक आहेत सगळे. जय सद्गुरू. आणि हे सगळे लोक अर्नाळ्याला गेलेले म्हणतात, तिकडेही पाणी भरलेलं आहे. पण बाकीचे लोक जे आहेत, हे बघा फुलपाड्याची परिस्थिती आहे. फुलपाड्यामध्ये महानगरपालिका परिवहन सेवेच्या बसेस ज्या आहेत त्या 10 वाजता बंद होतात आणि मग रिक्षा चालकांची अशी प्रतीक्षा करावी लागते की हे बघा लोक रिक्षेची कशी प्रतीक्षा करतात बघा. आणि खास विरार ईस्टच्या लोकांचा आग्रह म्हणून मी आलो तिथून वेस्टवरनं ईस्टला आणि live करतो. आता रात्रीचे 12 वाजतील. हा मयुरेश वाघ विरार पूर्व असो का पश्चिम असो भेद करत नाही, काम करतो, सेवा करतो लोकांची. आणि आम्ही मागणी केलेली आहे या फुलपाडा रूटवर बसेस वाढवण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत, ते वाढतील. लोकांनी साथ दिली पाहिजे. फुलपाड्यातल्या लोकांनी मला नेहमीच साथ दिली आहे, मग तो मोर्चा असो, आंदोलन असो, सगळ्या ठिकाणी. पण फुलपाड्याची अपडेट ही आहे की फुलपाड्यामध्ये आईस फॅक्टरी असेल किंवा ममता गार्डन किंवा काही ठिकाणी जे पाणी भरलं होतं ते ओसरलेलं आहे. आता मी जाऊन बघितलं आहे. बाकीच्या सगळ्या भागात मला जाणं शक्य नाही, पण आता ही रिक्षा प्रवाशांची जी रांग होती ती आता गेलेली आहे, रिक्षा आलेल्या आहेत. जे रिक्षा चालक अशाही परिस्थितीत पूर्वेला प्रवाशांना सेवा देतात त्यांना मी धन्यवाद देतो. आणि जे लोक घरी बसलेत त्यांनाही मी सांगतो की अशा वेळेला प्रवाशांना तुम्ही वाऱ्यावर सोडू नका. काय पाणी आता ओसरलं सगळ्या ठिकाणचं?
सगळ्याकडचं आता पाणी कमी झालंय.
आता मगाशी भरपूर पाणी होतं फुलपाडा रोडला, कुठे कुठे होतं?
फुलपाड्याला इकडे गोकुलधाम, दुर्गेच्या इकडे जाम पाणी भरलेलं.
बरं ठीक आहे. मग आता कमी झालंय.
आता कमी झालंय.
हो, ईस्टला आता ईस्टला पाणी कमी झालंय, त्यामुळे पाणी ओसरलेलं आहे ईस्टच्या रस्त्यावरचं. म्हणजे ईस्टला आम्ही <laughs> ईस्टला आमचं बारीक लक्ष नेहमीच असते, मनवेलपाडा असो फुलपाडा असो, पण सगळीकडचंच पाणी ओसरू दे आणि लोकांना त्रास जो होतोय तो होऊ नये, लोकांना जे कष्ट होतात ते होऊ नये, एवढीच एक आशा अपेक्षा. काही दिवसांवर नवरात्र उत्सव आलेला आहे, लोकांची त्याची तयारी लगभग सुरू आहे. आणि विरार वेस्ट मात्र पूर्णच्या पूर्ण, विरार वेस्ट मात्र पूर्णच्या पूर्ण पाण्यामध्ये बुडालेला आहे. विरार वेस्टला MB estate, Jakat Naka ते Gokul township, Tirupati Nagar, global city, Dongarpada, Atmaram पार्कचा परिसर, old college, new college, DMart, Gokul township, सगळ्या भागामध्ये पाणीच पाणी विरार वेस्टला झालेलं आहे. मला वाटतं यावर्षी जो पाऊस पडलाय त्याच्यात सगळ्यात जास्त पाणी आज भरलेलं मला पाहायला मिळालेलं आहे. केवळ एक तासाच्या पावसामध्ये महानगरपालिकेचा काय यथोचित प्रशासनाचा समाचार घ्यायचा आहे तो मी पहिल्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे.
ईस्टला फुलपाडा आणि मनवेलपाड्यात यायचं माझं काम होतं, ते मी केलं आहे. इथल्या लोकांचे फोन येत होते, मी इथे फुलपाड्यात फेरफटका मारलाय. इथून मी मनवेलपाड्यात जातोय. तुम्हाला काय गरज लागली तर कमेंट करा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे, सज्ज आहे, हजर आहे. खरं तर माझ्या घराच्या इकडे एवढं पाणी भरलेलं आहे, मला घरातले लोक जाऊ नको सांगत होते, तरी पण मी म्हटलं की नाही, लोकांना माझी गरज आहे, मी गेलं पाहिजे. मी जर घरी बसलो तर कसं चालेल, म्हणून मी बाहेर आलो स्वतः आणि मी त्या ठिकाणी इकडे येऊन हे सगळं live करतोय. आणि बऱ्याच ठिकाणी लौकिक हळदणकरांनी म्हटलं, धन्यवाद मयुरेश दादा ईस्टला आल्याबद्दल. अहो, मी ईस्टला रोज येतो, ईस्टच्या लोकांची पण कामं करतो. फक्त राहतो ऑफिस वेस्टला असल्यामुळे लोकांना असं वाटतं, पण माझ्यासाठी ईस्ट वेस्ट वेगळं नाही, माझ्यासाठी शहर एकच आहे. ईस्ट वेस्ट वेगळं नाही. आत्ता जे लोक live बघतायत, उद्या शाळा कॉलेजला पालघर जिल्ह्यातल्या वसई विरारमधल्या शाळा कॉलेजला सुट्टी आहे. आणि बॅनरवर तुम्हाला सगळे दिसतील, बॅनरवर दिसतील, पण रस्त्यावरती काम करणारा मयुरेश वाघच दिसेल. मग लाईट गेली असो, पाणी भरलेलं असो, पाणी नळाला येत नसो, रस्त्यावरचं पाणी भरल्यावर पावसात असो, प्रत्येक ठिकाणी हा मयुरेश वाघ तुम्हाला रस्त्यावर काम करताना दिसेल. बाकीचे पोस्टर बॉईज, बॅनरवर दिसणारे सगळे भरपूर. आता कोणाला नगरसेवक व्हायचं आहे, कोणी स्वतःला भावी आमदार लिहून घेत आहेत. मी कोणाबद्दल काही भाष्य करणार नाही, मला कोणावर टीकाही करायची नाही, पण जो लोकांसाठी धावून जातो तोच खरा असं मला वाटतं आणि तशीच मला शिकवण आहे. म्हणून मी काम करत राहतो, काम करत राहणार आणि जिथपर्यंत माझ्या ताकद आहे, शक्ती आहे, परमेश्वराने मला ती शक्ती प्रदान केलेली आहे, तोपर्यंत मी. हर्षित गेमिंग याने म्हटलं, मयुरेश भाऊ जिंदाबाद. बघा, मी कधीच म्हणत नाही की मला नगरसेवक व्हायचं आहे, मला आमदार व्हायचं आहे, मला खासदार व्हायचं आहे, पण लोकच सांगतात की मयुरेश वाघसारखा माणूस पाहिजे, मयुरेश वाघसारखा माणूस महापालिकेत नगरसेवक झाला पाहिजे, मयुरेश वाघसारखा माणूस आमदार झाला पाहिजे, मयुरेश वाघसारखा प्रामाणिक माणूस नेता म्हणून आम्हाला पाहिजे. हे लोकांचं जनमत आहे. मी जिथे जिथे जातो तिथे ते लोक मला दिवसाला 10-20 लोक सांगतात की तुम्ही इलेक्शनला उभे राहा, आम्ही तुमच्या सपोर्टमध्ये. हे लोकांचं प्रेम आहे, याच्यावरनं जनमत काय ते कळतं. बस, आताचा live मी इथे थांबवतो. विरार ईस्टला फुलपाड्यात आलो आहे. ईस्टला येऊन जातो, फेरफटका मारतो, पण प्रत्येक वेळेला live करत नाही, प्रत्येक वेळेला व्हिडिओ बनवत नाही. याचा अर्थ असा नाही आहे की ओमकार घुटुकड्याने म्हणले पण तुम्ही काहीतरी होणार नक्की. पण मी तुम्हाला खरंच सांगतो का मी व्हिडिओ ईस्टला बनवत नाही म्हणून म्हणजे मी ईस्टला येत नाही. माझ्यासाठी अख्खं शहर एक आहे. विरार ईस्ट असो, वेस्ट असो, विरार संपूर्ण शहरातल्या लोकांनी मला तितकंच प्रेम दिलेलं आहे. आणि ज्याला आपण वेस्टला 4 मोर्चे काढले, ईस्टला मोर्चे काढले, सगळ्या ईस्ट वेस्टच्या लोकांनी आपल्यावर प्रेम केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण शहर हे माझं आहे, हे शहर माझं आहे, आपलं आहे. आणि त्या शहराचा मी एक जबाबदार नागरिक म्हणून, सेवेकरी म्हणून मी काम करत राहील. आत्ता जे ट्रेन लेट ट्रेन आहेत आणि लेट ट्रेनने जे लोक येत आहेत ते लेट ट्रेनने लोकांना आता आल्यानंतर लोक जात आहेत. उद्या शाळा कॉलेजला पालघर जिल्ह्यातल्या वसई विरारमधल्या सुट्टी आहे. हे अपडेट सगळ्यांना शेअर करा. पुन्हा जर काय live असेल तर मी पुन्हा येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.